व्यवसाय सुरू करायचा आहे, पण व्यवसाय कोणता सुरू करायचा आहे हे खूप महत्वाचं आहे. पहिलं कोणताही व्यवसाय सुरू करताना त्याच्या अगोदर आपल्याला व्यवसाय कोणता सुरू करायचा ही गोष्ट खूप महत्वाची आणि आपण ती समजून घ्यायला पाहिजे. कोणता व्यवसाय सुरू करताना आपल्या मनामध्ये कोणती आयडिया, आपल्याला काय जमू शकतं किंवा आपल्याला काय येतं हे खूप महत्वाचं आहे. कारण आपण व्यवसाय सुरू करतो तर कोणी जर म्हटलं अरे नाही त्याची चहाचे हॉटेल खूप चालते, मग आपण पण म्हणतो नाही नाही, मी पण आता चहाचे हॉटेल टाकणार आणि खूप मोठा बिझनेसमॅन होणार. पण तसं होत नाही. आपल्याला जर चहाचे हॉटेल टाकायचे असलं तर त्याला जमतं, कारण त्याला त्याच्याबद्दल माहिती असतं, चहा कशी बनवायची, त्यात साखर किती टाकायची, पत्ती किती टाकायची आणि तो चहा किती रुपयाला विकायचा, हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला काय येतं हे महत्वाचं आहे. आपण जो व्यवसाय सुरू करणार आहे त्याबद्दल आपल्याला पहिलं नॉलेज असणं महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण चहाचा किंवा कोणता पण तुम्ही व्यवसाय सुरू करताय तो व्यवसाय कुठे टाकणार आहे, लोकेशन खूप मॅटर करतं. कारण लोकेशन तुम्ही जर एखादा चहाचा व्यवसाय सुरू करताय आणि तो तुम्ही एखाद्या रेसिडेन्शियल एरियामध्ये चहाचा व्यवसाय टाकला तर तो तुमचा फेल होण्याचे 100% चान्सेस असतं. कारण तिथं सगळे राहणारे लोक असतात, ते सगळे त्यांचे पाहुणे रावळे आल्यावरती ते घरी चहा घेतात. पण तुम्हाला जरी चहाचं दुकान टाकायचंय तर तुम्हाला ते एखाद्या हॉस्टेल समोर, एखाद्या कॉलेजेस, कंपनी, मग अशा ठिकाणी तुम्ही चहाचा व्यवसाय सुरू करायला पाहिजे. ते तुमचा चहाचा व्यवसाय 100% चालणार म्हणजे चालणार, कारण तिथं लोक येतात, त्यांना चहा प्यायचं, बोर झाले की लोक चहा पितात. त्यामुळे आपण व्यवसाय सुरू करताना लोकेशन खूप मॅटर करतं. त्यानंतर मग तुम्ही व्यवसाय सुरू केला तर मग त्याच्यासाठी तुम्हाला किती खर्च लागणार आहे, त्याच्यातून तुम्हाला प्रॉफिट किती होणार आहे हे पण बघणं खूप महत्वाचं आहे. व्यवसाय सुरू करताना त्या अगोदर आपली पूर्णपणे प्लॅनिंग पाहिजे, नंतरच मग कोणता व्यवसाय सुरू करायचा. लोकेशन झालं, तुमची आयडिया झाली, हे याच्यातले महत्वाची गोष्ट आहे. हे केल्याशिवाय तुम्हाला समजणारच नाही व्यवसाय कसा करायचा. विषय असा आहे की कोणता व्यवसाय सुरू करायला पाहिजे. तर मला तर असं वाटतं की आपण सगळे मराठी मुलं जे आहे, ज्यांना वाटतं की आता आपला स्वतःचा व्यवसाय पाहिजे, जे बाहेर बघतात, दुसऱ्यांचे व्यवसाय बघतात, त्यांचे खूप मोठे मोठे व्यवसाय असतात किंवा त्यांचे मुलं मोठ्या मोठ्या गाड्यामध्ये फिरतात, त्यामुळे आपल्याला वाटतं की आपला व्यवसाय असायला पाहिजे. मग आपण पण म्हणतो नाही मला पण व्यवसाय करायचा. मग व्यवसाय कोणता करायचा? तर आपल्याकडे व्यवसाय करण्यासाठी पहिलीच गोष्ट तर भांडवल नसतं. त्यामुळे आपण व्यवसाय सुरू करताना पहिलीच गोष्ट असा व्यवसाय सुरू करायचा की ज्याच्यामध्ये कमीत कमी इन्व्हेस्टमेंट करता आली पाहिजेत आणि आपल्याला प्रॉफिट घेता आलं पाहिजे. स्टार्टिंगला तुम्ही एक छोटासा व्यवसाय सुरू करा, त्यानंतर त्याला मोठं मोठं करत जा. जेव्हा तुमचा मोठा व्यवसाय होईल तेव्हा तुम्ही गाळा घ्या. पहिले तर तुम्ही हातगाड्यापासूनच सुरू केलं पाहिजे. कोणता व्यवसाय सुरू करताना तुम्ही रस्त्यावरती चहा विका, भजे विका, वडापाव विका, पण तुम्ही सुरुवात करताना छोटी करा. तुम्ही डायरेक्ट काय करता, एखादा गाळा भाड्याने घेता, तिथे गाळ्याला 1.5-2 लाख रुपये डिपॉझिट, त्यानंतर फर्निचरला 1.5-2 लाख रुपये, त्यानंतर मग तुम्ही माल भरता 2-2.5 लाखाचा माल, असं करून सगळे मिळून 10-15 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करतात. आणि तुम्हाला एकतर कोणताही व्यवसाय सुरू करताना त्याच्यामध्ये अनुभव नसतो. मग ते पुन्हा तुम्हाला काय वाटतं की नाही राव ते शेट आहे, ते शेटचं कसं 2-3 पोरं कामाला आहे, मग ते शेट नुसतं गाळ्यावर गल्ल्यावरती बसणार, इकडे तिकडे फिरणार. मग तुम्ही पण तसं करता, 1-2 पोरं कामाला ठेवता आणि मग तो व्यवसाय चालू होतो. तो 8-10 दिवस व्यवसाय चांगला चालतो, पण जेव्हा पोरांच्या भरोश्यावर तुम्ही व्यवसाय सोडून बाहेर जातात तेव्हा पोरं काही पण रेटवरती तुमचा माल विकतात. तुम्ही स्वतः त्याच्यासाठी तुम्ही स्वतः गाळ्यावरती बसायला पाहिजे. 4-6 महिने, एक वर्ष तरी तुम्ही स्वतः व्यवसायामध्ये नोकर म्हणून राबलं पाहिजे. तर तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा ना, तर तुम्हाला झाडूपासून शटर बंद करण्यापर्यंत तुम्हाला स्वतः करावं लागेल, तरच तुमचा व्यवसाय सक्सेसफुल होऊ शकतो. आता कसं असतं, काही मोठे लोक असतात, त्यांचा व्यवसाय ऑलरेडी सेट असतात, ते सेट वागतात, पण आपलं तसं नसतं ना. आपण तर सगळं झिरोतून इन्व्हेस्टमेंट करतो. व्यवसाय सुरू केल्यावर त्या नंतर आपल्याला कस्टमर रिलेशनशिप खूप महत्वाची. आपण जेव्हा आपल्याकडे कस्टमर येतो त्यांना सर, दादा, भाऊ असं बोलणं खूप महत्वाचं आहे. जेव्हा तुम्ही येता ना कस्टमरला, तुम्ही कस्टमरला इज्जत दिली तर कस्टमर तुम्हाला येतो. कस्टमरला कधी पण असं जाणून जा की त्याचं घरचं दुकान आहे. तुम्ही त्याच्यासोबत असं वागा की त्याचं असं बोलला की तो कस्टमर दुसऱ्यांदा आपल्याच दुकानावर आला पाहिजे, आपलं दुकान सोडून दुसरं कुठेही गेला नाही पाहिजे. त्यासाठी तुम्हाला कस्टमर सोबत तसं वागावं लागेल. त्याला हे जाणीव करून द्या की तो घरच्या दुकानात येतोय, शॉपिंग करतोय, आणि मग त्यामुळे तुमच्या व्यवसायाला एक सक्सेसफुल होण्यापासून कोणीच अडू शकत नाही.